Vaijapur तालुक्यातील बळेगाव येथील एका पोलीस कर्मचाऱ्याचा खून करून एका पडक्या पत्र्याच्या घरात पुरल्याची खळबळजनक घटना रविवार तारीख चार रोजी उघडकीस आली होती. या प्रकरणाचा अवघ्या काही तासात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने उलगडा केला आणि या प्रकरणात एका आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार शिऊर पोलीस ठाणे येथे रविवार तारीख चार रोजी देवगाव रंगारी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले व बळेगाव येथील रहिवासी नानासाहेब रामजी दिवेकर वय अठ्ठेचाळीस वर्षे हे बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती. या प्रकरणाचा पोलीस तपास करत असताना तपासादरम्यान बळेगाव येथे नानासाहेब दिवेकर यांचा खून करून अज्ञाताने पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह जमिनीत पुरला असल्याचे आढळून आले. पोलिसांनी सदर मृतदेह बाहेर काढत रुग्णालयात दाखल केला होता. या प्रकरणात शिऊर पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक रणखांब यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गंभीर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक विन- विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांनी घटनास्थळी भेट दिली. स्थानिक गुन्हे शाखेने सदर गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तपास करत असताना तपासादरम्यान पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा मयताचा लहान भाऊ लहानू रामजी दिवेकर राहणार बळेगाव याने केला असल्याची माहिती मिळाली. पोलिसांच्या पथकाने त्याला ताब्यात घेतले व गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने त्याचे मोठा भाऊ नानासाहेब दिवेकर यांच्यासोबत वैयक्तिक व कौटुंबिक वाद असल्याने दोन जानेवारी रोजी रात्री घरात नानासाहेब दिवेकर झोपेत असताना त्यांच्या डोक्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यांना जीवे ठार मारून घराजवळच पत्र्याच्या शेडमध्ये खड्डा करून पुरून टाकले असल्याची कबुली दिली. आरोपीने कबुली दिल्यानंतर प्रकरणात आरोपीला अटक करण्यात आली. दरम्यान भावानेच आपल्या पोलीस खात्यात काम करणाऱ्या सख्ख्या भावाचा खून केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.